नमस्कार मंडळी, गुढीपाडवा हा सण हिंदू धर्मात साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या सणाचं महत्त्व अधिक आहे. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. हा सण हिंदू धर्मात साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी लोक सोनं नाणं खरेदी करतात, नवीन वस्तू घेतात. पण आपण गुढीपाडव्याचा सण का साजरा करतो? या सणामागची कहाणी तुम्हाला माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया गुढीपाडवा का साजरा करतात. गुढीपाडवा विशेषतः महाराष्ट्रात साजरा केला जातो. हिंदू धर्मातील पौराणिक कथांनुसार ब्रह्मदेवानं याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली. त्यामुळे गुढीपाडव्याचा हा सण नवीन वर्षांची सुरुवात म्हणून ग्राह्य धरला जातो. ब्रह्मदेवाला सृष्टीचा निर्माता समजलं जातं. दुसरं कारण असं की भगवान श्रीरामांचा विजय दिन. प्रभू श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला आणि ते अयोध्येत परतले तेव्हा त्या दिवसापासून गुढीपाडवा साजरा केला जातो अशी मान्यता आहे. प्रभू श्रीरामांचं अयोध्येत आगमन झालं तेव्हा आनंद साजरा करण्यासाठी लोकांनी आपापल्या घरांवर गुढी उभारली होती. तिसरी कथा अशी की शालिवाहन शक. शालिवाहन नावाच्या राजाने हुणांचा पराभव करून शालिवाहन शक सुरू केला. त्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस होता. अशा अनेक गुढीपाडव्यांशी संबंधित पौराणिक कथा आहेत. एका कथेनुसार या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्यावतार धारण करून पृथ्वीला जलप्रलयापासून वाचवलं. तर दुसऱ्या कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी हनुमानाने सूर्याला ग्रहणापासून मुक्त केलं. हे झालं गुढीपाडवा साजरा करण्याचं कारण. पण गुढीपाडव्याचं महत्त्व काय? तर गुढीपाडवा सणापासून हिंदू धर्मियांचं नववर्ष सुरू होतं. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी गुढीपाडवा साजरा केला जातो. marathi नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. गुढीपाडव्याला अनेक लोक नवीन व्यवसाय सुरू करतात, नवीन गोष्टी शिकण्यास सुरुवात करतात आणि नवीन ध्येय ठरवतात. घरात नवीन वस्तूंची खरेदी याच दिवशी केली जाते. गाडी, सोनं यासारख्या वस्तूंची खरेदी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर केली जाते. गुढीपाडव्याला पर्यावरणीय महत्त्व देखील आहे. या दिवशी लोक निसर्गाचे आभार मानून त्यांचे रक्षण करण्याचा संकल्प करतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.